नमस्कार. मागच्या दोन व्हिडिओमध्ये आपण Thallophyta, Bryophyta आणि Pteridophyta हे जे तीन प्रकारच्या वनस्पती आहेत त्यांचा आपण अभ्यास केलेला आहे. आता आपल्याला त्यांच्या पुढचे जे आहेत ज्यांना बिया असतात, आरु बी बीजपत्री वनस्पती ज्या दोन प्रकारच्या असतात, अँजिओ Gymnosperm आणि Angiosperm. जिम्नो म्हणजे काय तर उघड्या असणाऱ्या बिया आणि अँजिओ म्हणजे काय तर झाकून असलेल्या बिया. ठीक आहे. तर यांना स्पर्मॅटोफाईट पण म्हणतात. स्पर्मॅटो स्पर्म म्हणजे काय तर बीज, फाईट म्हणजे काय तर आपलं व वनस्पती. ठीक आहे. स्पर्मॅटोफाईटमध्ये हे दोन प्रकार येतात. तर बघा, सर्वात पहिले आपण काय पाहू, स्पर्मॅटोफाईटमध्ये स्पर्मॅटोफाईट म्हणजे काय होत असते तर बीज असणारे वनस्पती. स्पर्म म्हणजे बीज, फाईट म्हणजे वनस्पती. ठीक आहे. त्याच्यामध्ये दोन प्रकार आहे, एक आहे Gymnosperm, Angiosperm. Gymnosperm म्हणजे काय, स्पर्म बीज आहे परंतु उघडी आहे. जिम्नो म्हणजे काय नेकेड. ठीक आहे. तर अनावृत्तबीजी मराठीमध्ये त्याला आपण म्हणत असतो. तर बीज असतात परंतु त्यावरती कुठल्याही प्रकारचं आवरण नसते, म्हणजे त्या उघड्या असतात. ठीक आहे. जसं या याच्यामध्ये सायकसचं हे झाड आहे, याच्यामध्ये काय दिसते तुम्हाला, हे आजूबाजूला पानं आहे परंतु हे त्याचं बीज उघडच आहे, नेकेड आहे. ठीक आहे. आता नेकेड असल्यामुळे साहजिक आहे फुलं वगैरे काही नसतात, यांना ना फुलं असते आणि ना फळ असते. ठीक आहे. अनकुचीदार पाने असतात यांची, बघा हे दिसतात ना तुम्हाला, अनकुचीदार पाने टोचतात यांची टोकं आपल्याला. थंड हवेच्या ठिकाणी जास्त करून आपल्याला पाहायला मिळतात. जसं देवदार ट्री आपल्याला जास्त करून हिमाचल, उत्तराखंड, काश्मीरच्या भागामध्ये तिथे पाहायला मिळते. सदाहरित असतात, हे नेहमीच आपल्याला हिरवे दिसतात. ठीक आहे. आणि म्हणजे सदाहरित असतात ते. सदाहरित म्हणजे काय तर प्रत्येक झाडाची पानं तर गळतातच, परंतु हे जे एव्हरग्रीन जे झाडं असतात सदाहरितवाले, त्यांचा काही काळ नसतो. जसं आपल्याकडची जी झाडं असतात ते बरोबर उन्हाळ्याच्या वेळी त्यांची पूर्णच्या पूर्ण पाणी गळतात आणि जसं आता ही पावसाळा लागतो तर त्यावेळेस पुन्हा हिरवे होतात ते. ठीक आहे. तर पूर्ण एका काळामध्ये ते पूर्णच्या पूर्ण पाणी झडून टाकतात आणि पूर्ण मोकळे होतात. परंतु हे सदाहरित असे करत नाही, त्यांचा वर्षभरामध्ये थोडे थोडे पाणी गळतात आणि येतात येत पण राहतात. त्याच्यामुळे आपल्याला प्रत्येक पूर्ण वर्षभरामध्ये ते हिरवेचे हिरवेच दिसतात, त्यांना आपण एव्हरग्रीन म्हणतो. आणि त्याचप्रकारे हे बहुवार्षिक असतात. म्हणजे आतापर्यंत जेवढे आपण वनस्पती पाहिल्या, Thallophyta, Bryophyta, Pteridophyta, हे यांचं काय काही काही फार कमी वर्ष जगतात, परंतु हे काय असतात, कसे असतात, पेरेनियल असतात, वर्षानुवर्ष हे जगत राहतात. ठीक आहे. भरपूर वर्ष हे जगतात, दोन वर्षापेक्षा जास्त जगणारे ही वनस्पती आहेत. आता यांची उदाहरणं कोणकोणती, तर एक देवदार ट्री, आपल्या भारतामध्ये जे के सेदार सेडर ट्री असते, सेडर ट्री असते, तर हे जास्त करून आपल्याला अमेरिकेमध्ये, नॉर्थ अमेरिकेमध्ये पाहायला मिळते. परंतु भारतामधले भारतामध्ये याचाच एक प्रकार आहे, त्याला आपण देवदार म्हणतो, जे आपल्याला उत्तराखंड, तिकडे काश्मीर या भागामध्ये दिसतात, असे अशा क्रिसमस ट्री सारखे ते दिसतात ते. तर देवदार झालं, सायकस झालं, पायनस झालं. आता हे आपण सायकसचं उदाहरण आपण इथेच पाहिलं. ठीक आहे. त्याचप्रकारे थुजा, विद्येचं झाड हे या कॅटेगरीमध्ये मोडते. फळ, त्याला फुलं वगैरे काही नसतात, बीज असते मात्र त्यांना. ठीक आहे. तुम्ही पहा थोडं बारकाईने, त्यांचं बी उघडं असते. त्याच्यानंतर आहे जेनोटोफायटा, त्याच्यानंतर गिंको, हा गिंग गिंकगो हे हे जे झाड आहे ना, हे झाड का बरं यांना एक प्रकारचा चमत्कार आहे हा. याच्यामध्ये तर गुणधर्म, मेडिकल गुणधर्म तर भरपूर आहेत, ठीक आहे, औषधी गुणधर्म भरपूर आहेत, परंतु ज्या प्रकारे सायनोबॅक्टेरिया होता, ज्या प्रकारे आर्किबॅक्टेरिया होता सर्वात पहिला जुनावाला, म्हणजे किती उष्णता असू दे, कि किती पाणी असू दे, किती वारा असू दे, ते म्हणजे जगतात, ते मरत नाही. त्याच प्रकारे हे असतात. हिरोशिमामध्ये ज्यावेळेस अणुबॉम्ब पडला होता, सगळे झाडं पूर्ण ज्या ठिकाणी पडला त्याच्या आजूबाजूचा पूर्ण कितीतरी पाच सहा किलोमीटरचा जो एरिया होता तो पूर्णच्या पूर्ण जळून राख झाला. परंतु तिथे तिथे सुद्धा पुन्हा जीवन सुरू झालं, पुन्हा तिथे झाडं उगवायला वगैरे सुरुवात झाली. तर सर्वात पहिले झाड उगवणार कोणतं, तर हिरोशिमामधलं हे गिंको. हे रेडिओ ॲक्टिव्ह वातावरणामध्ये सुद्धा ते जगू शकते, ठीक आहे. तर अशा प्रकारचे हे गिंको बिलोबा नावाचं जे झाड आहे तर हे सुद्धा या कॅटेगरीमध्ये मोडते, Gymnosperm या कॅटेगरीमध्ये मोडत असते. बघा आता हे जे तुम्हाला हे जे झाड दिसते हे पायनसचं झाड आहे, पायनस पाईन, पायनस पाईनचं झाड आहे. हे बघा आता आपल्या भारतामध्ये पहलगाममध्ये आतंकवादी हमला झाला, याच्यामध्ये सत्तर अठ्ठावीस एकोणतीस जे आपले भारतीय होते, जास्त करून त्याच्यातले हिंदू, त्यांना आतंकवाद्यांनी मारलं. तर हा जो यांना मिनी स्वित्झर्लंड म्हणतो आपण, काश्मीरमधला पहलगाम या भागाला मिनी स्वित्झर्लंड म्हणतो. त्याच्या आजूबाजूला ही जी झाडं बघा, ही झाडं बघा, हे देवदारची झाडं आहे, ठीक आहे. तर प्रत्येक ठिकाणी आपण आपला अभ्यास पाहू शकतो. हे याला आपण सेडर पण म्हणतो, नॉर्थ अमेरिकेमध्ये त्याला सेडर म्हणतात आणि त्याचाच एक प्रकार देवदार हा आपल्या भारतामधला, ठीक आहे. तर हे जे आहे आता जसं हे पाईन, पायनस हे जे झाड आहे याचा उपयोग भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये होतो. जसं टर्पेंटाईन ऑइल याच्यापासून बनते, टर्पेंटाईन ऑइल जे आहे त्याच्यापासून बनते. त्याचप्रकारे हे माचीसचे डबी किंवा हे जे आपली पेन्सिल वगैरे आहे, पेन्सिल पेन्सिल बघा त्याचं शार्प करू शकतो, त्याचं जे लाकूड बघा तुम्ही एकदम सॉफ्ट आहे, ते आपण नखाने पण काढू शकतो, एवढं सॉफ्ट असते ते. माचीसची जी डबी असते त्याचं पण लाकूड बघा एकदम सॉफ्ट असते, तर ते कशाने बनलेलं आहे, हे देवदार ट्री याच्या लाकडापासून बनलेलं आहे, ठीक आहे. तर सॉफ्ट लाकूड असते हे. त्याच्यानंतर हे थुजा विद्येचं झाड बघा, हे बारीक बारीक बिया असतात तिथे. आणि त्याच्यानंतर हे इकडे जे पिवळ्या रंगाचं जे तुम्हाला दाखवत आहे ते हे काय आहे, ते हिरोशिमामधलं ते गिंकगो बिलोबा नावाचं ते झाड आहे. ते ते रेडिओ ॲक्टिव्ह म्हणजे रेडिएशनमध्ये सुद्धा ते जगू शकते. आलं लक्षात? आपण जगू शकत नाही, आपल्याला कॅन्सर होतो, आपली जी त्वचा जी आहे ना अशी लोंबायला लागते, बाहेर निघायला लागते, परंतु ह्या झाडांना काही होत नाही. असं हे एकदम कठोर असं मजबूत झाड आहे, ठीक आहे. त्याचप्रकारे सिक्विया, आता सिक्विया हे जे झाड आहे याला यांना redwood, coast redwood of California, California north अमेरिकेमध्ये किंग ऑफ फॉरेस्ट म्हणतात. ज्या प्रकारे फळांचा राजा आंबा असतो, ज्या प्रकारे प्राण्यांचा राजा सिंह असतो, त्याच प्रकारे हा सिक्विया झाडांचा राजा आहे. ठीक आहे. सर्वात उंच किती फूट असतो? साडेतीनशे फूट, याच्यापेक्षा पण उंच असतात हे झाडं. तीन हजार तीनशे सहासष्ट फूट सर्वात उंच झाड, ते याच्यापेक्षाही मोठे मोठे आहेत. ठीक आहे. एक हे झाडांची उंची सर्वात जास्त उंच हे तीनशे सहासष्ट फूट म्हणजे भरपूर होऊन जाते ते. ज्या प्रकारे हे उंचीने झाड आहे, हे सुद्धा झाड कोणत्या कॅटेगरीमध्ये मोडते? तर आपल्या Gymnosperm या कॅटेगरीमध्ये मोडते. यांची पण जी बिया असतात या उघड्या असतात. आता ज्या प्रकारे हे लांब आहेत त्याच प्रकारे सर्वात मोठं असे रुंदीने झाड जे आहे ते सुद्धा आपल्याला Gymnosperm या कॅटेगरीमध्येच पाहायला मिळते. जसं हे टॅक्झोडियम सर्वात रुंद झाड, किती फूट त्याचा घेर आहे बघा, हे तुम्हाला इथे दिसतात, लोक दिसतील, एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ, आणि पूर्ण पूर्ण आस केलेला आहे त्यांनी, भरपूर सारे लोक आहेत ती. तर हे जे आहेत, हे जे झाड आहेत याला काय म्हणतात? टॅक्झोडियम. हे सुद्धा याच कॅटेगरीमध्ये आपल्याला पाहायला मिळते. ठीक आहे. त्याच्यानंतर ग्रुप बी दोन हजार बावीस मध्ये प्रश्न कोणता? तर ज्या झाडांची बी उघडी असते, ज्या झाडांची बी उघडी असते ती झाडे कोणत्या गटामध्ये मोडतात? उघडी जी असते ते Gymnosperm, Gymnosperm हे बघा सेकंड कॅटेगरी. जिम्नो म्हणजे काय? तर ज्यांची बी उघडी असते, नेकेड असते. हा, आता Angiosperm पाहू, त्याच्यावरती काही जास्त प्रश्न नाही विचारले आणि Angiosperm वरती तर फारच कमी प्रश्न विचारले, काहीच प्रश्न विचारले नाही. आता हे जे Angiosperm आहे म्हणजे बी असतात परंतु ती झाकलेली असते, फळांच्या आतमध्ये असते, बीजांवरती आवरण असते. यांच्यामध्ये नव्वद टक्क्यापेक्षा जास्त वनस्पतींना फुलं येतात, फळं पण येतात, फुलं पण येतात आणि फळं सुद्धा येतात. लैंगिक प्रजनन यांच्यामध्ये होते, सेक्सुअल रिप्रोडक्शन फुलांमध्ये होते. ठीक आहे. गायनेशियम आणि अँड्रोशियम असे दोन प्रकारचे ते भाग आहेत. आता याच्यामध्ये जे वनस्पती आहेत तर एक आहे वोल्फिया, सर्वात छोटे वनस्पती म्हणजे एक एम एम एवढीच त्याची साईज आहे, परंतु हे प्रॉपर Angiosperm या कॅटेगरीमध्ये मोडते. यांना पण फळे येतात, यांची पण फळे आतमध्ये झाकलेली असतात, म्हणून या कॅटेगरीमध्ये लहानातल्या लहानापासून तर मोठ्यातल्या मोठ्यापर्यंत, म्हणजे हे जे युकॅलिप्टस नावाचं झाड आहे हे खूप लांब असते, खूप खूप उंचीने, खूप शंभर मीटरपेक्षा पण लांब असते हे. ठीक आहे. तर ही युकॅलिप्टस हे सुद्धा आपल्याला Angiosperm मध्ये पाहायला मिळते. ही म्हणजे कोणती झाडं ज्यांना फुलं वगैरे येतात, जे फुलांचे सगळीचे सगळे ज्यांना कुणाला आपल्याला फुलं दिसतात ते सगळीचे सगळी Angiosperm मध्ये येतात. ठीक आहे. आता याच्यामध्ये दोन प्रकार आहेत. एक आहे बी तर येते त्यांना, परंतु बीचे आहेत दोन प्रकारचे असतात. एक एकजीव बी असते ज्यांना दोन तुकड्यामध्ये आपण डिवाइड करू शकत नाही, दोन भागामध्ये डिवाइड करू शकत नाही, जसं तांदूळ झालं. आणि काही जे बिया असतात किंवा काही जे बिया असतात तर त्या मोनो डायकॉट असतात, म्हणजे त्यांना दोन भागामध्ये डिवाइड करू शकतो, जसं तुरीची डाळ असू द्या, म्हणजे तुरीचं किंवा तूर असू द्या किंवा चना असू द्या किंवा मोठ असू द्या. ठीक आहे, यांना आपण दोन भागामध्ये डिवाइड करतो.
तर मोनोकॉट आणि डायकॉट, एक दल किंवा एक बीजपत्री आणि द्विबीजपत्री. एक द्विजपत्रीमध्ये कोण कोण येतात? जे तृणधान्य सिरियल्स आहेत, गहू, तांदूळ, बाजरी, मका, हे यांच्या बियांना दोन भागामध्ये डिवाइड करू शकत नाही. त्याचप्रकारे ऊस, गवत, बांबू, कांदा, लसूण, केळी हे सगळे सगळे हे मोनोकॉटमध्ये येतात आणि डायकॉटमध्ये उरलेले सगळेच्या सगळे म्हणजे जेवढे काही आपले कडधान्य पल्सेस आहे, तूर, चना, कापूस, तुळस, निंबू, आंबा, कोथिंबीर हे सगळे सगळे यांच्या बिया दोन भागामध्ये डिवाइड होऊ शकतात. ठीक आहे, असे आहेत ते. आणखी थोडं त्याच्यामधले डिटेलमध्ये जाऊ आपण. मोनोकॉट आणि डायकॉटमध्ये काय फरक आहे, तर त्यांच्या ज्या सर्वात पहिला फरक तर आपण पाहिला, बीज त्यांना दोन भागामध्ये डिवाइड करू शकत नाही. मोनोकॉटचे एकच असते, डायकॉटमध्ये असे दोन असतात. ठीक आहे, त्याच्यानंतर त्यांचे जे मूळ असतात, तर जे मोनोकॉट जे एक बीजपत्री असते तर त्यांचे जे मुळं असतात ते ते फायब्रस असतात. म्हणजे इथून मूळ सुरू झालं तिथूनच बाकीचे सगळे सगळे मूळ हे इथूनच सुरू होतात. परंतु जे डायकॉट असतात द्विबीजपत्री, त्यांचे जे मूळ असतात ना, एक मूळ असं एक मोठं मूळ असते, त्यांना सोटमूळ म्हणत असतो आपण, सोटमूळ, आणि त्याला मग बारीक बारीक असे मुळं बाहेर बाहेर निघतात, फायब्रस. ठीक आहे, यांना आपण टॅपरूट म्हणत असतो आणि याला आपण फायब्रस रूट म्हणत असतो. हा फरक आहे मोनोकॉटमध्ये आणि डायकॉटमध्ये. ठीक आहे, त्याचप्रकारे फुलांमध्ये पण फरक आहे. जे डायकॉट जे मोनो जे मोनोकॉट आहे त्यांची जी फुलं असतात हे एकतर त्यांना तीन पानं असतात किंवा सहा पानं असतात किंवा नऊ पानं असतात, तीनच्या गुणाकाराने असतात ते. परंतु जे डायकॉट असतात त्यांची पानं एकतर चार असतात किंवा पाच असतात. ठीक आहे, ह्या दोघांमध्ये एकच असतात. त्यानंतर त्यांची जी पानं आहे, पानामध्ये पण फरक आहे. जी मोनोकॉट असतात त्यांची पानं, केळीची पानं बघा किंवा तुम्ही गवत पहा, गवताचं पान बघा असं असते आणि इथूनच असे बारीक बारीक इथं अशा आपल्याला रेषा दिसतात इथूनच बुडापासून. ठीक आहे, परंतु जे डायकॉट असतात म्हणजे जास्वंदाचं पान पहा तुम्ही किंवा केळाचं किंवा याचं पान पहा, आंब्याचं पान पहा. ठीक आहे, कसं असते हे, असं आंब्याचं पान असते, एक अशी मोठी एक लाईन असते आणि त्याच्या आजूबाजूला बारीक बारीक रेषा असतात. ठीक आहे, जाळ्यासारखं असतं ते. तर अशा प्रकारे त्यांच्या दोघांच्या पानांमध्ये फरक आहे. त्याचप्रकारे वस्क्युलर बंडल म्हणजे जे झायलेम आणि फ्लोएम, अन्न आणि पाण्याची जे वाहन करून नेतात त्यांना आपण काय म्हणत असतो, झायलेम आणि फ्लोएम. तर यांचे जे बारीक बारीक ज्या नळ्या आहेत तर त्या एकदम रॅन्डम असतात, कुठच्या कुठेही असतात बघा, कुठच्या कुठे दिलेल्या आहे, परंतु स्कॅटर्ड असतात त्या. परंतु जे डायकॉट असते, द्विबीजपत्री जे झाडं असतात त्यांच्यामध्ये प्रॉपर अशी एक सिक्वेन्स आहे यांना, एका बाजूला एक, एका बाजूला एक, अशी अशी गोल सर्क्युलर याच्यामध्ये त्यांचा सिक्वेन्स आहे, रिंगच्या फॉर्मॅटमध्ये आपल्याला पाहायला मिळतात त्यांचं जे वस्क्युलर बंडल म्हणजे झायलेम आणि फ्लोएम, रसवाहिनी आणि जलवाहिनी. याच्यावरती प्रश्न ग्रुप सी दोन हजार बावीस मध्ये प्रश्न विचारलेला आहे, परंतु याच्या संबंधी नाही आहे, परंतु जवळपास असल्यामुळे मी इथे ठेवलेला आहे. इथे फळ उत्पन्न न करणाऱ्या झाडाला काय म्हणतात?
काय म्हणतात, इथे काय ऑप्शन दिलेला आहे, अकॉर्पस, फर्टाईल, ॲपोकार्पस आणि पार्थोकार्पस. आता बघा, सर्वात पहिले तर हा जो प्रश्न आहे एकदम हाय लेवलचा वाटतो, जर का नाही लक्षात येत असेल तर सोडून द्यायचं, परंतु थोडं डोकं जर का लावता येत असेल तर लावायचं. सर्वात पहिले इलिमिनेशन मेथड इथे वापरता येते का इथे का तर ते बघा. आता इथे विचारलेलं काय आहे की फळ उत्पन्न न करणारे झाड, तर साहजिक आहे इथे फर्टाईल म्हणजे काय होत असते, सुपीक आहे का हे नाही आहे, साहजिक आहे ना. हे तर ऑप्शन बी तो ऑप्शन डायरेक्टच कटलं. आता बी जिथे जिथे असेल ते ऑप्शन कट करा, इथे बी आहे कट, इथे पण बी आहे कट, म्हणजे दुसरा आणि तिसरं ऑप्शन कटलं. आता राहिलं फक्त एक आणि चौथं, दोघांमधूनच आपल्याला निवडायचं आहे. आता तुक्का मारत असेल तर तिथे मारून टाकायचा, बरोबर ते येईल ना, पन्नास पन्नास टक्के चान्स आहे. ज्यावेळेस एकही ऑप्शन क्लिअर होत नव्हतं, एलिमिनेट होत नव्हतं, त्यावेळेस मात्र सोडून द्यायचा तो प्रश्न. परंतु जर का दोन ऑप्शन एलिमिनेट होत आहे तुमचे तर मग अशा वेळेस तो प्रश्न अटेम्प्ट करायचा, एक तर याला मारायचा किंवा याला मारायचा, उत्तर एक तर चूक होईल किंवा बरोबर होईल, परंतु चान्सेस जास्त आहे बरोबर आहे असण्याचे. आता बघा पहिल्या याच्यामध्ये काय दिलेलं आहे, ऑप्शन ए ओनली म्हणजे अकार्पस, आणि डी चौथ्या याच्यामध्ये डी दिलेला आहे म्हणजे पार्थोकार्पस. आता बघा इथे काय म्हणलेलं आहे, plant that does not produce fruit, म्हणजे फळ जे वनस्पती फळ देत नाही त्याला काय म्हणतात. तर साहजिक आहे, या तिन्ही ऑप्शन तुम्ही वाचून पहा, अकार्पस, अपोकार्पस आणि पार्थोकार्पस. त्या तिन्ही शब्दांच्या शेवटी शेवटी काय आहे, कॉर्पस आहे. कॉर्पस, कॉर्पस म्हणजे काय असायला पाहिजे, मग लॉजिक लावा ना तुम्ही, लिंक करा. विचारलेलं काय आहे, फळांबद्दल विचारलेलं आहे. तिन्ही शब्दांच्या याच्यामध्ये कॉर्पस कॉर्पस आहे, म्हणजे कॉर्पस म्हणजे काय तर फळ, शंभर टक्के याचा अर्थ काय असायला पाहिजे, फळ, फ्रूट. कॉर्पस म्हणजे काय, फ्रूट. आता पहिला अक्षर काय इथे, इथे अ आहे, इथे काय आहे, अपो आहे, आणि इथे काय आहे, पार्थो आहे. आता याचा अर्थ माहित आहे का, पार्थोचा अर्थ नाही माहित, ठीक आहे, अपोचा अर्थ नाही माहित, ठीक आहे, परंतु अ चा अर्थ जसं लाईक अलाईक, लाईक अलाईक असते की नाही, ज्या, ज्या प्रकारे त्याच्यानंतर म्हणजे जसं सोशल असोशल, सोशल म्हणजे काय तर जे सामाजिक जो वृत्तीचा आहे, आणि असोशल म्हणजे काय तर ज्याला समाज काही माहीतच नाहीये, ठीक आहे, म्हणजे नसणे, एक प्रकारे नॉनचा इथे सेन्स येतो की नाही, नॉटचा इथे सेन्स येतो की नाही, अ म्हणजे, ठीक आहे. तर इथे जर का लिंक लागत असेल तर आपल्याला हे उत्तर मिळते अकॉर्पस, हे त्याचं उत्तर असायला पाहिजे, ठीक आहे. आणि उत्तर सुद्धा हेच आहे. अपो म्हणजे काय होत असते, अपो म्हणजे सेपरेट, म्हणजे कॉर्पस म्हणजे काय फ्रूट, म्हणजे असे ते बीज असतात, त्या फळामधले जे बीज आहे ते सेपरेट सेपरेट असतात, वेगवेगळे असतात. जसं डाळिंब, डाळिंबाची बी बघा वेगवेगळे आहे, ज्या प्रकारे टमाटर, टमाटरचे पण बी बघा वेगवेगळे असतात नाही का, तर त्याला आपण अपोकार्पस म्हणतो. आणि पार्थोकार्पस म्हणजे काय, पार्थो म्हणजे काय, पार्थो म्हणजे काय तर ज्यांना बी नसतात, फळं आहे परंतु बी नाही आहे, जसं केळी, केळी हे असं म्हणजे फळ आहे ज्यांना बी दिसत नाही, तर ते पार्थोकार्पसमध्ये येईल, आलं लक्षात. तर अशा प्रकारे हे जे आहे ते पार्थोकार्पसमध्ये. तर उत्तर काय आपलं अकार्पस. तर अशा प्रकारे लॉजिक लावण्याचा प्रयत्न करायचा, थोडा प्रयत्न करा, एकदम सोडून देऊ नका पाहिला पाहिला की हा कधीच आपण वाचलेला नाहीये. कधी कधी काय होते शब्दांवरूनही पण आपण लॉजिक लावून उत्तरापर्यंत पोहोचू शकतो, ठीक आहे. तर अशा प्रकारे मग इथे हा आपल्याला प्रश्नाचं उत्तर मिळालं. हां, अशा प्रकारे इथे मग हा टॉपिक आपला संपला. धन्यवाद.